आता आम्ही असंच ठरवले, आम्हाला किती त्रास झाला तरी आम्ही दारू बंद करणार म्हणजे करणार.
आता चालू आहे का ते धंदा?
चालू आहे ना. आता त्या दिवशी तिथं पकडायला गेलो होतो, त्यांनी धरणातून तिकडं नेऊन त्या घरांच्या मागं ती टुपा असते दारूची, ती लपवलेली होती.
हा.
मग बघा पाण्यात सुद्धा लपवतो आणि मग तो का सापडून दाखवा, कसं काय आपण सापडून दाखवायची?
पाण्यामध्ये लपवून ठेवतात.
तिथं आजूबाजूला तरी दिसला तरी तो जे नाही तो बोलतो आम्हाला. हं?
पोलीस काय करतात?
पोलीस काय म्हण- पोलीस उलट म्हणतात तुम्हाला कोण तिथं जायला सांगत नाही. मग आम्ही काय करायचं?
काल आले होते वाटतं पोलीस.
त्या दिवशी पोलीस आले होते.
मग काय म्हटले ते त्याला?
आता ते काय म्हणण्यापेक्षा तोच उलट अं, तो बाबाजी मुकणे आहे का, तोच उलट त्याला म्हण का मी नाही तुझ्यापाशी येत, म्हणजे पोलीस त्यांना बोलवत होते, मी नाही म्हणे तुमच्यापाशी येत, तुम्ही या माझ्याकडं. सगळं सर्व महिला सांगतील ना. म्हणजे पोलिसांना सुद्धा दमदाटी देतो तरी पोलीस काय म्हणले ना त्याला, का रे तू असं करतो. आणि आमच्यासारख्यांना एक शब्द बोलला तरी ते आम्हा आम्हालाच बोलतात. कारण काय, आम्ही चांगलं करतो का वाईट करतो का आमच्या घरासाठी करतो, आम्ही पूर्ण गावासाठी करतो, समाजासाठी करतो. मग महिलांची चूक काय याच्यात? महिलांनी पाचशे रुपये कमवून आणायचे, पन्नास रुपये गाडीला घालवायचे, पन्नास रुपये भाजीला घालवायचे, घरी येऊन स्वयंपाक करायचा, तो त्यांना नीट जात नाही. बडबड चालू असले होत कसं काय स्वयंपाक अं, करून अं, यांना द्यायचा आणि काय करायचा? स्वयंपाक करून दिला तर त्यांची बडबड चालू असते, कसं काय खाणार?
मारहाण होत असेल.
मारहाण होते ना. आता ते काय उठून लगेच सांगतील का सकाळ उठल्या उठल्या का मला मारलं, सांगतील का अशा?
सहन करायचं.
सहन करायचं, दुसरं काही.